हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी असा तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहे जे की नवीन कपडे आणल्यासारखे कपडे निघतात. जास्त घासत बसायची गरज नाही, जास्त महागड्या गोष्टी वापरायची गरज नाही किंवा जास्त वेळ त्याला भिजू घालायची गरज नाही. तर हा घरगुती उपाय कोणता तो तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, मी हा घरगुती उपाय वापरलेला आहे तोच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण मी स्वतः वापरल्याशिवाय मला कसं कळणार की हा घरगुती उपाय खरंच म्हणजे उपयोगी पडतो का. आणि ना याला जास्त पैसे खर्च करायची गरज नाही, एकदम कमी किमतीमध्ये आणि नवीन कपड्यासारखे कपडे चमकतात. चला वेळ न गा वाया घालवता मी तुम्हाला हा घरगुती उपाय सांगते.
इथे ना मी सोमक पाणी घेतलेलं आहे. तर आमच्या इकडे सोमक म्हणतात, याला कोमटही पाणी म्हणतात, म्हणजे की जास्त गरम नाही, हात बुडेल इतकंच गरम पाणी. तर आता हे गरम पाणी याच्यासाठी घ्यायचं आहे की आपले कपडे जी घाण आहे ती निघण्यासाठी. आता याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेत आहे. कपडे जास्त असल्यामुळे आणखीन एक चमचा मीठ टाकत आहे. एकूण इथे मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा टाकत आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा इथे मी निरमा घेतलेला आहे. जो कोणता तुम्ही निरमा किंवा डिटर्जंट पावडर वापरताना ते तुम्ही घेऊ शकता. अर्धे चमच्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर कपड्याचा कलर जाईल. इथे ना मी दोन चमचे शॅम्पू घेत आहे. तुम्ही जो डेली यूजसाठी शॅम्पू वापरता, तुमच्या घरी जो शॅम्पू वापरता तो घेऊ शकता. आणि ज्या एकवाल्या पुड्या येतात ना शॅम्पूच्या, ती दोन घ्या. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं टाकायचं आहे. आता त्या चमच्यामध्ये इथे मी व्हिनेगर घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे. त्याने कपडे स्वच्छ निघतात. आता तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर काय घ्यायचं, तर तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर एक लिंबू घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की लिंब खूप लहा महाग आहेत, तर काय असतं ना, चांगल्या लिंबाच्या साईडला खराब लिंब असतात आणि ते स्वस्त मिळतात, तर याच्यासाठी आणून ठेवायचं. आणि कपडे भिजू घालताना आपण एक कपडा भिजू घालत नाहीत, एकदमच आपण सात ते आठ किंवा त्याच्यापेक्षा जास्त कपडे भिजू घालतो, त्याच्यामुळे हे आपल्याला जास्त महाग पडत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये बघा असे डाग पडलेले जे कपडे आहेत ते भिजवून ठेवायचे. किती का घट्ट डाग पडलेला कपडा असे ना, एकदम स्वच्छ निघतो. आणि याच्यामध्ये मी आठ ते नऊ कपडे भिजू घालणार आहे एवढ्याच पाण्यामध्ये, आणि एकदम व्यवस्थित भिजतात.
इथे बघा किती घाण झालेले हे कपडे आहेत, पण याला घासायची गरज पडत नाही आणि जास्त टाईमही लागत नाही आणि तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये पण भिज म्हणजे धुवायला टाकू शकता. तर आता तुम्ही इथे बघू शकता की भिजू घातल्या घातल्याच पाण्याचा कलर किती घाण झालेला आहे आणि हे चार ते पाच तास भिजल्यानंतर ना हे जे डाग वगैरे आहेत ना ते एकदम स्वच्छ दिसतात.
बघितलात किती स्वस्तात आणि मस्त आपले कपडे एकदम पांढरे शुभ्र आणि नवीन घेतल्यासारखे निघतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. चला इथेच एंड करते.